हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भगवद्गीता. भगवद्गीता कोणाची आहे? श्रीकृष्णाची आहे. ही भगवद्गीता कुठे निर्माण झाली प्रत्यक्षात? तर कुरुक्षेत्रावर. ततः श्वेतर्यः यर्यक्ते महती शनंदे स्थितौ माधव पांडवश्चैव दिव्य शंखौ प्रदुमतुः. ही ओवी क्रमांक आहे चौदा. दुसऱ्या बाजूला काय आहे? ततः म्हणजे त्यानंतर, श्वेतः म्हणजे श्वेत किंवा शुभ, श्वेत म्हणजे पांढरं पण होतं. हय्ये घोड्यानी, युक्ते युक्त अशा, महती एका महान, शनंद, शनंदे म्हणजे रथ, शनंदने रथात, स्थितो म्हणजे स्थित होणे, माधव म्हणजे कोण? तर श्रीकृष्ण आहे, लक्ष्मीपती आहे. पांडव म्हणजे पांडवपुत्र अर्जुनच्च सुधा एवं निश्चितश दिव्य दिव्य शंखौ शंखम शंख प्रद्युम्न प्रद्युम्नतुः म्हणजे शंख काय केलं? वाजवलं. दुसऱ्या बाजूला काय आहे? शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजवले. दिव्य शंख कधी वाजवतो? जेव्हा जेव्हा युद्धाला आरंभ होतो त्यावेळेस. तात्पर्य काय दिलं याच्यात भागवद्गीतेमध्ये? भीष्मदेवांनी म्हणजे भीष्म वाजवलेल्या शंखांशी तुलना करताना श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी वाजवलेल्या शंखांचे दिव्य म्हणून वर्णन करण्यात आले आहे. कोणी वर्णन केलं तर प्रत्यक्षात भीष्म, पितामह भीष्म. दिव्य शंखांच्या नादाने असे सूचित करण्यात आले आहे की पांडवांच्या पक्षात श्रीकृष्ण असल्याने विरुद्ध पक्षाला विजयाची आशा नव्हती. ज्या बाजूने देवाचा साथ आहे, बोलतात ना सत्याची साथ, बघा सत्याला साथ कोणाची आहे तर फक्त देवाची.
आणि जिथे देवाची साथ आहे, जिथे जिथे ईश्वराची साथ आहे, तिथे काय आहे? विजय आहे. म्हणून इथे काय सांगितलंय, पांडवांच्या पक्षात श्रीकृष्ण असल्याने विरुद्ध पक्षाला, विरुद्ध पक्ष कोणाचा होता? दुर्योधनाचा. तर विरुद्ध पक्षाला विजयाची साथ आशाच नव्हती. जयस्तु पांडुपुत्रांना यशां पक्ष जनार्दन. पांडुपुत्रांसारख्या व्यक्तींचाच नेहमी विजय होत असतो, कारण भगवान श्रीकृष्ण त्यांचे सहकारी असतात आणि ज्या ठिकाणी भगवंत असतात त्या ठिकाणी लक्ष्मी देवी सुद्धा असते. बघा, प्रत्येकजण लक्ष्मीची उपासना करतात करतात ना. आता आता पुढे कुठला आहे? हा अश्विन आहे, कार्तिक निघेल, कार्तिक नंतर मार्गशीर्ष. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी पूजन असते, नेहमी महालक्ष्मी पूजन. पण सगळे महालक्ष्मीचीच पूजा करतात, तिथे नारायणाची करत नाही. इथे काय सांगितलंय, ज्या ठिकाणी भगवंत असतात त्या ठिकाणी लक्ष्मी देवी सुद्धा असते. जिथे भगवंत म्हणजे नारायण असतो तिथे लक्ष्मी, बघा, नाहीतर तिथे लक्ष्मी नसते. कारण लक्ष्मी देवी आपल्या पतीशिवाय कधी एकटी राहत नाही. इथे दिले प्रत्यक्षात भागवतगीता. ही भागवतगीता कोणाची आहे तर व्यास मुनींची. व्यास मुनींनी लिहिलेली आहे भागवतगीता. जिथे नारायण आहे, म्हणजे ही लक्ष्मी माता आहे, पतीशिवाय नाही. बघा, पती पत्नी आहेत. पत्नी माहेरी जाते फक्त चार दिवसासाठी, जास्त दिवस नाही राहत. जास्त दिवस राहिली तर काय बोलतो पती, तू तिथेच राहा, येऊ नकोस, है ना, डायरेक्टली बोलतो. पण ती कधी काही स्त्रिया अशा असतात पतीशिवाय दुसरीकडे जाणार नाही, जिथे पती जाईल तिथे ती जाते, आहे ना. माहेरी गेली तरी लगेच येते दुसऱ्या दिवशी पतीसाठी. पण काही भीतीसाठी पण असते, पतीसाठी येते. कारण लक्ष्मी कशी आहे? पाहुणी आहे. लक्ष्मी कशी आहे? पाहुणी आहे. आणि नारायण कसा आहे? स्थित आहे. बघा, म्हणून नारायणाची सगळ्यांनी भक्ती केली तर लक्ष्मी तिथे स्थित राहणार नारायणासोबत. पण फक्त लक्ष्मीची पूजा केली तर लक्ष्मी कशी आहे? पाहुणी आहे.
कारण लक्ष्मी देवी आपल्या पतीशिवाय कधीही एकटी राहत नाही, म्हणून विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या शंखामधून उत्पन्न झालेल्या दिव्य शंख ध्वनीद्वारे कळून आले की भाग्य आणि विजय अर्जुनाची वाटच बघत आहे होते. या व्यतिरिक्त हे दोन्ही मित्र ज्या रथावर बसले, बघा कोण रथावर बसले दोन्ही मित्र, भाग्य आणि विजय, अर्जुन आणि श्रीकृष्ण, तो रथ अग्निदेवाने अर्जुनाला दान केला. या व्यतिरिक्त दोन्ही मित्र ज्या रथावर बसले, कोण रथावर बसलेले होते? अर्जुन आणि अर्जुन श्रीकृष्ण हे दोन्ही रथावर बसले. तो रथ कोणी दान केलेला होता? अग्निदेवाने अर्जुनाला दिला. यावरून आपल्याला असे लक्षात येते की हा रथ त्रिलोकी कुठेही फिरवला तरी तो निश्चितपणे सर्वत्र विजयी प्राप्त करू शकतो. तो रथ कुठेही पण फिरवला, कारण तो रथ कोणाचा होता? अग्निदेवतेचा. तो रथ कुठेही फिरवला तरी तो निश्चितपणे विजयी प्राप्त होतो. आणि दुसरी एक त्याच्यातली गोष्ट आहे, गोष्ट नाही हकीकत आहे. तो रथ अग्निदेवाने दिला, पण त्या रथावर एवढे बाण बाणाचे वर्षाव झाले, सगळ्यांचे सगळे खराब खराब व्यक्तींचे बाणाचे वर्षाव झाले, त्या रथाला ते टचिंग झाले, म्हणून तो काही तेव्हा पूर्ण युद्ध झालं, संपलं युद्ध. आणि आणि त्या रथाचा सांभाळ करणारा श्रीकृष्ण पण होता आणि वरती ध्वजावर कोण होते? हनुमंत स्वारी होते. ज्या वेळेस पूर्ण युद्ध संपल्यानंतर श्रीकृष्ण पहिला श्रीकृष्ण नाही उतरलं, पहिला अर्जुनाला उतरवलं खाली, नंतर श्रीकृष्णाला उतरवलं खाली आणि नंतर हनुमंत स्वारी उतरली. त्यावेळेस त्या रथाचं काय झालं? खाक झालं, पूर्ण भस्म झालं. अग्निदेवाने त्याचं रथ घेतलं ताबडतोब, कारण ते अग्निदेव देवतेचं होतं. आणि सपोज जर त्या रथातून पहिले श्रीकृष्ण सॉरी उतरले असते आणि मारुतीराय जर उतरले असते तर अर्जुनाचं तिथे दहन झालं असतं. पण श्रीकृष्ण असल्याने अर्जुनाला प्रथम उतरायला सांगितलं आणि मग अर्जुन उतरल्यानंतर श्रीकृष्णानंतर हनुमंत स्वारी उतरली, तेव्हाच त्या रथाचं काय झालं? अग्निदहन झालं.
जर तुम्हाला आवडलं असेल, कारण भगवद्गीता सगळ्यांना आवडले आवडेल आणि भगवद्गीता नेहमी ऐकावी ऐकावी कारण भगवद्गीता ऐकल्याने कुठे ना कुठेतरी आपल्या आपल्या शरीरातील जो रक्त असतो त्या रक्तामध्ये काही दोष असतात, ते दोष नष्ट होतात. म्हणून भगवद्गीता नेहमी श्रवण करावी, कारण रक्तामधले दोष नष्ट व्हायला पाहिजे, त्याच्याकरता भगवद्गीता श्रवण करावी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. वंदन आहे त्या व्यास मुनींना, नतमस्तक आहे ते व्यास मुनींना की त्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता आणली. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. वंदे मातरम, भारत माता की जय.